Marathi health and education या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अंगणवाडीबाबत आली आहे सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येते. मुरबाड शहरातील 21 पैकी 18 अंगणवाड्यांना इमारत नाही, त्यामुळे भाड्याच्या जागेत किंवा मंदिरात अंगणवाडीचे वर्ग भरवले जात आहेत. त्यामुळे अंगणवाड्यांसाठी मुरबाड नगर पंचायतीने इमारतीची व्यवस्था करावी अशी मागणी ग्रामस्थ करीत आहेत. मुरबाड शहराचा विकास आराखडा अद्याप मंजूर केलेला नाही. या नगर विकास आराखड्यात नवीन अंगणवाडी इमारती बांधण्यासाठी जागा राखीव ठेवणे गरजेचे आहे. मुरबाड शहरात एकूण 21 अंगणवाड्या आहेत. त्यापैकी फक्त माळीनगर, शास्त्रीनगर व लांबांचीवाडी या 3 अंगणवाड्यांसाठी इमारत बांधण्यात आली आहे. उर्वरित सर्व अंगणवाड्या भाड्याने व समाज मंदिरात भरवल्या जातात. तर सोनारपाडा येथे अंगणवाडीची इमारत मोडकळीस आली आहे. मुलांना शिक्षणाची आवड निर्माण व्हावी यासाठी लहानांपासून त्यांना अंगणवाडीत खेळण्यास, शिक्षणाचे धडे देण्याचे काम अंगणवाडी सेविका करतात. तेथेच त्यांना पोषण आहार दिला जातो. अंगणवाडीतच मुलांमध्ये शिक्षणाची आवड निर्माण होते. परंतु मुरबाड शहरात जागेअभावी अडचण निर्माण झाली आहे. याबाबत मुरबाड नगरपंचायतीने नगराध्यक्ष मुकेश विशे यांनी नवीन अंगणवाडी बांधण्यासाठी जागा उपलब्ध होत नसल्याने अडचण निर्माण झाली आहे असे म्हटले आहे.